दुचाकी झाडाला धडकल्याने चिंचोली माळी येथे तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. केज तालुक्यातील चिंचोली माळी येथे पाटलांच्या माळावर एका वळणावर मोटारसायकल झाडाला धडकून एका तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवार दिनांक 25 जून रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान घडली असून आज गुरुवार दिनांक 26 जून रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. संपत शिवाजी राऊत वय 30 वर्ष असे त्या मृत तरुणाचे नाव आहे. 2 वर्षापूर्वी याच तरुणाने गावातील एका मुलीशी पळून जाऊन आंतरजातीय विवाह केला होता. घटनेपूर्वी तरुणाचे त्याच्या पत्नीच्या नातेवाईकांशी भांडण झाल्याचे सांगत नातेवाईकांनी सदरील अपघात नसून हा घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. चिंचोली माळी येथील संपत राऊत हा मोटरसायकलवरून केजकडे जात होता. तो चिंचोली माळी येथे आला असता त्याच्या मोटरसायकलवरील नियंत्रण सुटले आणि भरधाव मोटरसायकल रस्त्याच्या एका वळणावर असलेल्या झाडाला जाऊन धडकली. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान मृत तरुणाचा भाऊ विशाल राऊत आणि वडील शिवाजी राऊत यांनी संपतचा मृत्यू अपघात नसून हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. अपघातापूर्वी त्याचे व त्याच्या पत्नीच्या कुटुंबियांबरोबर त्यांचे भांडण झाले होते. यातून हा घातपात झाल्याचा त्यांनी संशय व्यक्त केला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांच्या आदेशाने police head constable Babasaheb Bangar आणि पोलीस नाईक गोविंद मुंडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. यानंतर पंचनामा करून सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पाठवला आहे. मात्र सदरील अपघात हा अपघात नसून तर घातपाताचा संशय असल्याचं नातेवाईकांनी व्यक्त केलंय.